मी दिलीप मामाला सांगितलं, बाई तिथं ST ची मीटिंग आहे, पण दिलीप मामा काय ऐकायला तयार नाही. मंत्री पाठवले केसरकर, ते म्हणाले तुम्ही आल्याशिवाय काय कार्यक्रम संपणार नाही, आता कार्यक्रम रद्द होईल. आता मी आपल्या एवढ्या लोकांच्या विश्वासाला कसा काय तडा जाऊ देऊ शकतो? आणि त्यामुळे आज दिलीप मामा एक पहिले पण आपण घरं दिली तिकडे 3600, आता किती आहे? आज 400 घर. आणि आताच मी रमाबाई आंबेडकर नगराच्या 16,700 घरांचं भूमिपूजन करून आलो. खरं म्हणजे हे सरकार जे आपलं सर्वसामान्यांचं आहे, तुमचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे, माझ्या लाडक्या भावा लाडक्या बहिणींचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, सगळ्यांचं. तुमच्याकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले की नाही? काय पैसे किती लोकांचे आले खात्यात आले? कमी हात आहेत, अजून यायला पाहिजे. आता सप्टेंबर एक महिना आणखी वाढवले आपण फॉर्म भरायला. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यांच्या पोटात दुखायला लागलं. सगळे म्हणाले चुनावी जुमला आहे, खोटा आहे, हे फक्त निवड घोषणा आहे. पण बघा, दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलोय, सर्वसामान्य कुटुंबातला मी हा एकनाथ शिंदे. जसं दिलीप मामा म्हणाले की गरिबीची जाणीव, मी देखील तुमच्यासारखा चाळीत राहिलेला आहे. मी देखील तुमच्यासारखी गरिबी पाहिली आहे. मी देखील माझी आई कसं महिना चालवायची ते पाहिलेलं आहे. आणि या सगळ्यातून मी पुढे आलोय. म्हणून मला जेव्हा अधिकार माझ्याकडे कधी हातात येईल त्या दिवशी मी माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, शेतकऱ्यांसाठी काय ना काय करीन असं ठरवलं होतं. आणि जसा माझ्याकडे अधिकार आला ती आपण योजना सुरू केली. लोक ही योजना रद्द व्हावी म्हणून कोर्टात पण गेले. कोर्टाने त्यांना एक चांगली चपराक दिली. आता आणखी नागपूरच्या कोर्टात गेले, पण मला विश्वास आहे माझ्या लाडक्या बहिणींच्या वर कुठलंही कोर्ट अन्याय करणार नाही, न्याय आपल्याला मिळेल. कुणी किती आकांड तांडव केलं तरी सुद्धा ही लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, नाही, नाही.
फक्त 1,500 रुपये नाही म्हणता, 1,500 रुपयात काय होणार? 1,500 रुपये मध्ये काय तुम्ही विकत घेताय का? तुम्ही काय त्यांना भीक देताय का? अरे बोलायला तरी थोडे शब्द तरी बोला, लाज तर वाटली पाहिजे. अरे तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, पैशाच्या राशीत लोळणाऱ्यांना 1,500ची काय किंमत करणार? पण 1,500ची किंमत माझ्या माता भगिनी आणि मला माहित आहे की 1,500 रुपये हे आता आपल्या कुटुंबाला एक काय सर्व काय त्याच्यातून विकत घेता येत नाही, पण एक आधार म्हणून. आणि तुम्हाला मी सांगतो, तुमचा हा भाऊ 1,500वर थांबणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली, बळ वाढवलं, 1,500चे 2,000 होतील, 2,000चे 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील. आणि दिलीप मामाने सांगितलं तर 3,000च्या पुढे पण आम्ही जाऊ. आणि देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. पूर्वीचं काय होतं माहित आहे? पूर्वी फक्त माझं काय, माझं काय. अरे राज्यकर्त्यांनी माझं नाही, जनतेला काय देणार ते पाहिलं पाहिजे, जनतेला काय मिळणार ते बघायला पाहिजे. आणि म्हणून दिलीप मामाने सांगितलं, शपथ घेतल्यानंतर मी त्यांना आश्वासन विश्वास दिला होता की तुमच्या भागातली जेवढी कामं आहे तेवढी कामं हा एकनाथ शिंदे करणार. आणि त्याप्रमाणे आपण आता ही घरं देतोय. आणखी ज्या SRAच्या ज्या प्रकल्प रखडले ते देखील रमाबाई आंबेडकर 16,000च्या वरती 17,000 लोक असे मुंबईतले सगळ्या SRA जे थांबलेले आहेत, रखडलेले आहेत, ज्यांना बिल्डर अग्रीमेंट करून गायब झाले, भाडं देत नाही, काम थांबलेलं आहे, मुंबईतला मुंबईकर बाहेर गेलाय, कोण नालासोपारा, वसई, कोण बदलापूर, कोण अंबरनाथ, कुठं कुठं गेलाय, त्या सर्व मुंबईकरांना आम्हाला परत मुंबईत आणायचं आहे, त्यांना हक्काचं घर द्यायचं आहे. आणि म्हणून आम्ही योजना केली. कोणाला वाटलं होतं होणार नाही, हे एकनाथ शिंदे बोलतोय ते कसं शक्य आहे, पण मी जे बोलतो ते करतो. मी सिडको आणि ठाणे महापालिकेत ठाण्याला पहिला प्रकल्प सुरू केला धोकादायक इमारतींचा क्लस्टरचा. आणि आता हा रमाबाई आंबेडकर पण आपण MMRDA आणि SRA मिळून करताय. आत्ताच त्यांना चेकचं वाटप केलं, एकेकाला 2-2 वर्षाचं भाडं दिलं, चेक वाटप करून मी तिथून आलो इथे. आणि म्हणून या मुंबईतले जेवढे रखडलेले प्रकल्प आहेत हे सगळे प्रकल्प MMRDA, SRA, MHADA, CIDCO, MIDC, Mumbai महापालिका या सर्व संस्था ज्या आहेत त्यांना सांगितलंय तुम्ही 10-10 5-5 प्रकल्प घ्या आणि लोकांना भाडं सुरू करा, काम सुरू करा. चांगल्या मोठ्या कंपन्या L&T वगैरे यासारख्या कंपन्या, मोठ्या कंपन्या ज्या आहेत या ज्या म्हणजे चांगल्या क्वालिटी, चांगल्या दर्जाचे घरं देणारे अशा लोकांना काम द्या.
आणि तेव्हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी मुंबईचा विकास होईल. बाळासाहेबांचं स्वप्न होतं की मुंबईतल्या 40 लाख झोपडपट्टीतल्या लोकांना मोफत घरं द्यायची, परंतु दुर्दैवाने ती योजना रखडली. मला वाटलं होतं की आपल्या सरकारच्या अगोदर त्यांचे सुपुत्र मुख्यमंत्री होते, काहीतरी करतील, परंतु मामा काय केलंय? तर मला कोणावर टीका करायची नाही, परंतु अपेक्षा होती की वडिलांचं स्वप्न पूर्ण कसं, जेव्हा संधी मिळते तेव्हा केलं पाहिजे. परंतु बाळासाहेबांचं स्वप्न त्यांचा चेला एकनाथ शिंदे हा पूर्ण करेल. आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये 2 लाख घरांचं टार्गेट ठेवलंय, दुसऱ्या टप्प्यात त्याहीपेक्षा जास्ती, तिसऱ्या टप्प्यात त्याहीपेक्षा जास्ती, असं करत करत मुंबई झोपडपट्टी मुक्त मुंबई करायची आपल्याला. आणि हक्काची घरं, आता तुम्ही तिकडं ते एक सॅम्पल घर बांधलंय ते बघून या. त्या सॅम्पल घरासारखंच घर पाहिजे म्हणून मी सांगितले अधिकाऱ्यांना बजावून, याच्यामध्ये 19-20 चालणार नाही. 20 21 झालेलं चालेल, पण 19 झालेलं नाही चालणार, हे सगळं सांगितलं. आणि म्हणून घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, आपल्या हक्काचं घर असलं पाहिजे. आणि आपले पै पाहुणे सगळे लोक येतात, मित्र येतात, नातेवाईक येतात, त्यांना त्या परिसरामध्ये आल्यानंतर कुठंतरी बाबा आपला नातेवाईक चांगल्या परिसरात राहतो असं भावना झाली पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. आणि म्हणून हे आपलं हे सरकार जे आहे तुमचं सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणूनच या झोपडपट्टी पुनर्विकास योजनेला चालना देण्याचं काम आपण केलं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं त्या बिल्डिंग रिपेअरिंग आता यांना आपण चाव्या देणार आहे ना, चाव्या आपल्याला देणार. आणखी काय किती राहिले तुमच्या घरी? अजून 3000 घर आहेत. मग 3000 घरं जी आता ती कुठं द्यायची? अच्छा, मग ते होईल. पण मी एवढंच सांगतो, तुम्ही एकदम चांगला आमदार निवडून दिलेला आहे. हा नुसता त्याच्या मतदार एकदा तर अधिवेशन आपल्या अधिवेशनामध्ये रडलाच होता. त्याचं काम काय ते मध्ये मागे पुढे मागे पुढे चाललं होतं. अरे मी बोललो बाबा काय झालंय, मग तो मला सांगितलं त्यांनी असं असं आहे. आणि त्या मिठी नदीच्या बाजूचा काहीतरी होता ना विषय, हा हेच हेच लोक आहेत. अच्छा, मग तुमच्यासाठीच रडला बघा ते. आणि म्हणून त्याचं हे काम फटाफट केलं, कारण शेवटी त्यांचं स्वतःचं काय काम नाही, स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ नाही. जे काय करायचं ते मतदारसंघातल्या लोकांसाठी करायचं. सर्व जातीपातीचे लोक आज दिलीप मामाच्या मागे आहेत. आणि म्हणून मी सांगतो, संडे होय मंडे, काम करताय दिलीप लांडे.
अरे जो है वो है, खरं आहे ते खरं आहे. आणि काय माझ्याकडे आला की काय ना काय ते लोक मतदारसंघातलेच कामं असतात, त्यामुळे काळजी काय करायची नाही. तुम्हाला यावेळेस हे सर्व लोक रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी करतील, कारण आमदार कसा असावा? दिलीप मामा सारखा असावा. हा एक आदर्श आमदार. नुसता त्याला त्यांचा एकच ध्यास, माझ्या मतदारांना हे पाहिजे, माझ्या मतदारांना ही सुविधा पाहिजे. किती पैसे दिले आतापर्यंत आपण? 1200 कोटी रुपये दिलीप मामांना आपल्या सरकारच्या वतीने दिले. आणि म्हणून आणखी जे जे काही लागणार आहे ते सगळं तुम्हाला. अरे दिलीप मामा आगे बढाला म्हणजे मी बढालो. त्यामुळे तुम्हाला या योजना चालू ठेवायच्यात ना पुढं सगळे योजना, लाडकी बहीण, लाडकी मुलगी, लाडका भाऊ, हे लाडक्या भावांचे फॉर्म भरले का नाही ते सुशिक्षित बेरोजगार? ते 10 लाखाचं टार्गेट ठेवलेलं आपण, 10 लाखाचं. आणि आपल्या बहिणींनी किती विरोधकांनी सांगितलं खोटं आहे, अमकं आहे, तमकं आहे, तरी सुद्धा 2 कोटी बहिणींनी फॉर्म भरले. 1 कोटी 40 लाख बहिणींच्या खात्यात पैसे देऊन टाकले, आपण जमा केले. म्हणजे शब्द दिला दिला, जे होणार आहे. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना एकदा नाही, 10 वेळा नाही, 100 वेळा विचार करा. आम्ही सगळं नियोजन केलं, 33,000 कोटीचं नियोजन केलं या माझ्या लाडक्या बहिणींसाठी. आता तुम्हाला 3 सिलेंडर पण मिळणार आहेत, गॅस सिलेंडर वर्षाला मोफत, तेही मिळणार आहे. तुमच्या मुलींना तुम्हाला डॉक्टर बनवायचं, इंजिनियर बनवायचं, वकील बनवायचं आहे, त्याचे सगळे फी सरकार भरणार आहे. त्याचबरोबर सुशिक्षित जे आपले तरुण आहेत त्यांना प्रशिक्षण भत्ता, स्टायपंड देणार हे देशातलं पहिलं राज्य आहे आपलं महाराष्ट्र. 6,000, 8,000, 10,000 महिन्याला देऊन त्यांना स्किल करणार, त्यांना ट्रेन करणार आणि त्यांना तिथंच नोकरी मिळणार. हे कोण देत आहे? आणि म्हणून मला माहित आहे गरिबी काय आहे, सर्वसामान्य माणसाचं दुःख काय आहे. वयोश्री ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्यासाठी आपण 3,000 डीबीटी योजना केली आहे, त्याचे फॉर्म भरा. आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना पण आपण केली आहे. ती योजना म्हणजे ज्येष्ठ लोकांना पंढरपूरला जायचंय, शिर्डीला जायचंय, कुठं आणखी जायचंय, त्यांच्याकडे इच्छा असते पण पैसे नसतात, म्हणून त्यांनाही आपण मोफत तीर्थदर्शन योजना सुरू केली आहे. आणि या निवडणुका विधानसभेच्या झाल्या की विरोधकांनाही काय कामधंदा नाही राहणार, त्यांना पण तीर्थदर्शनाला पाठवू आपण.
शेतकऱ्यांसाठी आपण तुमच्या गावाकडचे शेतकरी आहेत त्यांना पण आपण 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत जे पंपाने शेती करतात त्यांना विजेच्या बिलाची चिंता होती, त्यांचं वीज बिल आपण माफ करून टाकलंय. आता शेतकरी देखील आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे, म्हणून तीही आपण योजना केली. अशा किती योजना आहेत, या योजना करणारं हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की दिलीप मामा हा एक आदर्श आमदार कसा असतो त्याचा उत्तम नमुना दिलीप मामा लांडे आहे. आणि म्हणून मला एसटीच्या संपाची बैठक आहे तरी सुद्धा मी म्हणालो हा काय ऐकणार नाही, जिद्दी माणूस आहे आणि मला जायलाच लागेल. आणि म्हणून मी आपल्याला भेटायला आलो, आपल्या संवाद साधायला आलो, आपलं दर्शन मला मिळालं आणि दुसरं काय पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या ज्या काही आपल्या अडचणी समस्या जो माणूस सोडवतो, जो आपल्या सुखदुःखात उभा राहतो तो आपला आहे. आणि मग अर्ध्या रात्री पण आमदार धावून जाणारा, लोकांच्या समस्या सोडवणारा हा दिलीप मामा. पुढच्या आता 2 महिन्या निवडणूक आहेत ना नोव्हेंबरमध्ये आपण सगळे प्रचंड मताधिक्याने दिलीप मामाच्या मागे उभं राहणार ना? सगळ्यांनी ताकदीने हात वरती करून मला दाखवा.
दिलीप मामा आगे बढ़ो, आगे बढ़ो,
आणि
एक बार शिंदे सरकार, एक बार
आणि
शिंदे सरकार, एक बार
आणि दिलीप मामाला पहिला निवडून आणा, ते पहिलं काम आहे आपलं. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याने आता काय आता प्रचाराला येईन, पण मला वाटतं एवढं काम केलंय, एवढं काम केलंय दिलीप मामाने की मला वाटतं हे सगळे लोक जे बाहेर निघाले ना तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे बिथरले सगळे लोक. काय काय करायला लागले टीव्हीत बघितलं ना, जोडे मारो आंदोलन. अरे कार्यकर्त्यांनी जोडे मारो आंदोलन केलं तर समजू शकतो, मुख्यमंत्री राहिलेले माणसं, मोठमोठी माणसं असं जोडे मारतायत, जोडे मार, काय परिस्थिती आहे. दुसऱ्याचा जोडा हातात घ्यायला थोडं तरी काय वाटलं पाहिजे. आज बाळासाहेबांना किती वेदना झाल्या असतील हे सगळं बघून. आणि म्हणून हे सगळं जे वाईट आहे, म्हणजे कसलं राजकारण करायचं, काय राजकारण करायचं, किती तुम्ही शिव्या घाला, शाप द्या, आरोप करा, काही करा, परंतु जोपर्यंत ही जनता माझ्या बरोबर आहे तोपर्यंत मला कशाची चिंता नाही.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की 2-2.25 वर्षामध्ये जे आपण या राज्यासाठी काम केलं, विकास प्रकल्प बंद होते, मेट्रो बंद, समृद्धी बंद, अटल सेतू बंद, कारशेड बंद, सगळं बंद. मेट्रो 3 बंद केली. 10 वर्ष आपण मागे गेलो असतो सरकार जर आपलं आणलं नसतं तर. मग आपण आल्यानंतर विकासाची कामं सुरू केली, त्याचबरोबर कल्याणकारी योजनाही सुरू केल्या. नुसते इमारती बांधून, रस्ते बांधून, फ्लायओव्हर बांधून विकास होत नाही, तर कल्याणकारी योजना पण आपण जोडल्या. विकास आणि कल्याण यांची सांगड आपण घातली. आणि म्हणून जिकडे जातो तिकडे लोक आपुलकीने आशीर्वाद देतात, स्वागत करतात. कारण एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री होतो, का होऊ नये? शेतकऱ्याच्या मुलांना का मुख्यमंत्री होऊ नये? फक्त धनदांडग्यानेच व्हावं का सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यानेच व्हावं? ते आल्यानंतर त्यांना गरिबीची चाड नसते, जाण नसते. आणि म्हणून आम्ही जे निर्णय जेवढे घेतले 2 वर्षात 600 निर्णय घेतले जनतेच्या हितासाठी, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी. आणि माझं एक स्वप्न आहे की सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माझ्या माता भगिनी सुखात राहिल्या पाहिजे, माझे सगळे ज्येष्ठ बांधव असतील, भगिनी असतील, या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. दुसरा आम्हाला वैयक्तिक काहीच स्वार्थ नाही आहे. आणि म्हणून लोकांचं हित हे आपण पाहायचं आहे. सर्वसामान्य लोकांच्या राज्यामध्ये, या राज्य आपलं जे आहे, तुम्हाला मी सांगतो की जेव्हा आपलं सरकार यायच्या अगोदर 2.5 वर्षाचं सरकारमध्ये मीही होतो, त्यावेळेस आपलं राज्य तिसऱ्या नंबरला होतं, गुजरात कर्नाटक पुढं होतं. आपण आल्यानंतर 6 महिने, 7-8 महिन्यामध्ये परत पुन्हा आपलं राज्य पहिल्या नंबरला आपण आणलं. आज उद्योग येत आहेत मुंबईमध्ये. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुमच्याकडे आले का नाही? 4 बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना गोरगरिबांना मोफत उपचार झाले पाहिजे. 1.5 लाखाची आपण महात्मा फुले ज्योतिबा फुले योजना जी ह्याची केली आरोग्याची, त्याचे 5 लाख केले आपण. 1.5 लाखाचे 5 लाखाचे उपचार आता होतील. त्याच्यामध्ये काही अटी शर्ती नाही. गरिबापासून श्रीमंतापासून गरीबापर्यंत सगळ्यांना या राज्यातल्या 12.5 कोटी जनतेला त्याचा फायदा देणारी ही योजना देशातली पहिली योजना आपण केली. कारण छोटं मोठं काही असेल, ऑपरेशन असेल, तुम्हाला चिंता असता कामा नये. हे सगळं विचार करणारं हे सरकार आहे. आणि म्हणून एवढंच आपल्याला मी सांगतो, तुमचा आशीर्वाद कायम आमच्या दिलीप मामाच्या मागे राहू द्या. एकदम मेहनती आहे, कष्टी आहे, कष्ट करणारा आहे आणि आपल्या सुखदुःखामध्ये धावून येणार आहे. बाकी मी जास्ती काय बोलत नाही. निवडून आणायचं, निवडून कसं यायचं, या सगळ्या गोष्टी माझ्यापेक्षा दिलीप मामाला जास्ती माहित आहे. आणि मी तर आता तो दिलीप मामाच्या मागे उभा आहे, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून नाही, तर एक आपला सर्वसामान्य आपला परिवारातला एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्या पाठीशी आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्थानिक शाखा प्रमुख संजय निंबाळ.